जय जय रामकृष्ण हरी. गजर हरी कीर्तनाच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व असेच दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
भगवान बाबाचा असे विचार होते की मुलगी शिकली पाहिजेत, मुलगा शिकला पाहिजे, आदेश शेती विका, रान विका, पण मुलांना शिकवा. पण हल्ली असं झाले, मुलांना आपण शेतीबाडी सगळं विकून शिकायला लागलोय, पण एवढं शिकवायला लागलोय की शिकल्याच्या नंतर तीच मुलं आपल्याला विसरायला लागलीत. नीट ऐका, तीच मुलं आपल्याला विसरायला लागलीत. म्हणून मुलांना शिकवा, बाबांचे शब्द लक्षात ठेवा, पण एवढं सुद्धा शिकू नका की जेणेकरून तुम्हाला वेड्यात काढतील. तुम्हाला वेड्यात नाही काढलं पाहिजे तेवढंच शिकवा, नाहीतर आपण एवढं कमवतो, शिकवतो आणि शेवटी ते आपल्यापासून दूर जातात बघ. पण शिकल्याच्या नंतर सुद्धा आपल्या आई वडिलांच्या अंतकरणात जेवढं प्रेम त्याच्याविषयी होतं तसंच अगदी मुलाचं सुद्धा त्याच्या आई वडिलावरती प्रेम निष्ठा असलीच पाहिजे शेवटपर्यंत. म्हणून आपल्याच गावातली एक मुलगी आहे बघा, डॉक्टर झाली. आपल्याच गावातली एक मुलगी आहे बघा, डॉक्टर झाली. आपले दत्ता मामा बघा घुगे, त्यांची मुलगी डॉक्टर आहे, त्यांचे मिस्टर पण डॉक्टर आहेत, त्यांचा जिंतूरला दवाखाना आहे बघा. त्यांनी त्यांच्या मुलीला शिकवलं बघा, त्यांनी बघा आपण किती जरी शिकवलं मुलं हुशार असली पाहिजेत बघा. मुलं जर हुशार असली तरच ते कुठंतरी ध्येय गाठत असतात, नाहीत मुलंच येडे असले, पागल असले तर काय शिकणार आहेत. म्हणून माणसाची बुद्धी तेवढी असली पाहिजे, बुद्धी कौशल्य तेवढं असलं पाहिजे. नाहीतर काय काय लोक पोरांना एवढं शिकवतात एवढं शिकवतात पण एवढा पैसा खर्च करतात, पण ते पैसा खर्च केल्याच्या नंतर त्या पैशाचा काही फायदा होत नाही. शिकतात आणि परत घरी येतात, घरी आल्याच्या नंतर शेतात काम जमत नाही, शेतात काम जमत नाही, मग भांडणं व्हायला लागतात, भांडणं व्हायला लागतात म्हणून कंटाळतं, घरी घरी डिप्रेशनमध्ये येतं, कधी कधी डिप्रेशनमध्ये एवढं येतं आणि स्वतःचा आत्मत्याग करून टाकतात. म्हणून मुलांनो, माझ्या माय मायमावल्यांनो, पोरांना शिकवा बघा भरपूर. बघा आपण लहानपणापासून पोराला बाहेर ठेवतो बघा, बाहेर ठेवल्याच्या नंतर आपण त्याला शिकवतो, त्याला उन्हाची माहिती नसती, शेताची माहिती नसती, मग तो शिकला नाही, त्याला नोकरी नाही लागली, त्याला जॉब नाही लागला, तर तो शेतात कसा काम करेल? त्याला उन्हाची माहितीच नाही, शेताची माहितीच नाही, कसा काम करेल? खरंच तुम्हाला वाटत असेल ना आपला मुलगा शिकावा, मोठा व्हावा, तर त्याला आपल्या जवळ ठेवून मोठं बनवा ना, शेतातलं पण काम थोडंसं शिकवा. आणि जर तुम्ही बाहेरच ठेवलं असेल ना तर शेतातलं काम त्याला येणार नाही मायमावल्यानं. म्हणून आता मुलं बघा डिप्रेशनमध्ये जातात आणि आत्महत्या करतात. म्हणून मुलांना मी अगोदर पण सांगितलं, दारू पिऊ नका, मदिरा पिऊ नका. बघा हे आपण कधी माणसाचं मरण कधी येईल चालून कळणार नाही. आत्ता आमच्या साळण्यामध्ये एक मा मुलगा बघा वारला, त्याच्या दोन्हीसुद्धा कालच वारला बघा, दोन्हीसुद्धा किडन्या फेल झाल्या होत्या, दोन्हीसुद्धा किडन्या फेल झाल्या होत्या. म्हणून स्वतःच्या बापाने स्वतःच्या बापाने स्वतःची किडनी त्या मुलाला दिली बघा.
स्वतःच्या बापाने स्वतःच्या मुलाला किडनी दिली. एक मुलगा आहे आणि एक आई आहे बघा. म्हणून भले माणसं हो, तरुण मंडळी ऐका, व्यसनाधीन होऊ नका. अरे माझ्या तरण्या जाऊ नको मरण्या, दे सोडून व्यसनही किती करू मी मन धरण्या. तुझ्या या नादा पायी हैराण झाली तुझी आई. तुझी आई खूप त्रासली रे. या तरुणांनी व्यसनापासून दूर झालं पाहिजे. व्यसनाने बघा कौटुंबिक हानी तर होतेच, शारीरिक हानी होते आणि आर्थिक हानी सुद्धा होते. म्हणून व्यसन करू नका दादा. व्यसनाने कित्येक जणांचं घर वायाला गेले. दारू गांजा मत पिओ यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने जेब का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. अहो आपल्या खिशातला पैसा खर्च करायचा, आपल्या पैसा खिशातला खर्च करायचा आणि स्वतःच माती तोंडात घालून घ्यायचे. बघा शारीरिक हानी तर आहे, कौटुंबिक हानी आहे. बघा ज्याच्या घरी पिणारा माणूस आहे त्याच्या घरी सुख नांदत नाही. आर्थिक हानी आहे, पैसा टिकत नाही, आणि शारीरिक हानी म्हणजे शरीर साथ देत नाही. म्हणून मित्रांनो, माझ्या मित्रासारखे आहेत तरुण मंडळी बघा, मी तुमच्याच वयाचा आहे. काय नाही मिळणार दारू गांजा पिणारे, मदिरा पिणारे, तंबाखू खाण्याने काय नाही मिळणार. खाऊन थुकायचं आणि पैसा कमायचा, बाकी काय नाही. विठाला विठाला. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे शाम को उतर जाएगी, लेकिन एक बार एक हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सवर जाएगी. एकदा हरिनामाचा प्याला पी, या हरिनामाचा प्याला पिला ना आपलं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज हरिनामाचा प्याला मिळणार आहे आपल्याला. प्याला म्हणजे काल्याचा प्रसाद मिळणार आहे, तो घ्या. त्यांनी आज तो सेवन करत असताना असा निश्चय करा की आजपासून मी माझ्या जीवनामध्ये तंबाखू खाणार नाही, बिडी ओढणार नाही, सिगारेट ओढणार नाही, दारू पिणार नाही, चिकन मांसाहार खाणार नाही. बघा सगळ्यांनी आज प्रसाद खाल्ल्याच्या नंतर ज्यांना ज्यांना ज्यांची इच्छा आहे त्यांनी बघा हा प्रसाद घेतल्याच्या नंतर सगळ्यांनी अशी एक मनामध्ये भावना निर्माण करायची.